विरार पश्चिम गावठाण रोड येथे असलेल्या ओम श्री साईधाम मंदिराचा 38वा वर्धापन दिन सोहळा 12 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. समस्त विरारवासियांसाठी मायेची सावली देणारे कृपाछत्र अशी कीर्ती असलेल्या साईनाथांच्या मंदिर वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं तसेच भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी अभिषेक, होम हवन, महापूजा, महाप्रसाद, भजन कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. मंदिराच्या वर्धापन दिनी हजारो साईभक्त दर्शन तसेच महाप्रसादाचा येथे लाभ घेत असतात. विरार पश्चिमेला गावठाण येथे 12 फेब्रुवारी 1987 रोजी या मंदिराचं निर्माण करण्यात आलं. दरवर्षी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येथे भाविकांची मोठी गर्दी होत असते. मागील काही वर्षात मंदिर वर्धापन दिन सोहळा हा विरारचा जणू उत्सव बनून गेला आहे. गेल्या 37 वर्षात ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्टने अनेक धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक सांस्कृतिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवलेले आहेत. आरोग्य क्षेत्रातही मोलाचं कार्य या ट्रस्टमार्फत वर्षभर सुरू असतं. यावर्षी मंदिराचा 38वा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षांपासून वर्धापन दिनाला दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना देण्यात येणारा महाप्रसाद हा साईभक्तांनी आपल्या घरी बनवलेल्या प्रसादातून देण्यात येतो. विविध जाती धर्माचे साईभक्त आपला पारंपरिक वेश परिधान करून यावेळी उपस्थित असतात. साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विरार पश्चिम गावठाण परिसरात नयनरम्य रोषणाई करण्यात येत असते. हिंदी मराठी चित्रपट क्षेत्रातील तसेच अनेक नामवंत अभिनेते, मराठी कलाकारांची येथे उपस्थिती असते. भजन संध्या व इतर कार्यक्रमास हजारो लोक उपस्थित असतात. विरार पश्चिम स्टेशन ते मंदिरापर्यंतच्या परिसराला जत्रेचं स्वरूप आलेलं असतं. ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट मार्फत विविध उपक्रम पालघर जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याबाहेरही राबविले जात आहेत. सन 2007 साली ट्रस्टच्या मार्फत शिर्डी येथील निमगाव निघोज येथे भव्य स्वरूपात पालखी आणि पदयात्रेसाठी साई पालखी निवारा बांधण्यात आला आहे. महाराष्ट्र व गुजरात राज्यातून तसेच संपूर्ण देशभरातून साई पालखी निवारा येथे आतापर्यंत हजारो साई भक्तांनी पालखीचे आगमन व लाखो पदयात्री भक्तांनी निवासाचा लाभ घेतलाय. या निवासात शिर्डीत पालखी आणि पदयात्रेतून येणाऱ्या भाविकांची चहा, नाश्ता, जेवण, निवास तसेच आंघोळीसाठी गरम पाणी अशा सोयी विनामूल्य केली जाते. येणाऱ्या भाविकांना आध्यात्मिक मनशांती अनुभवण्यासाठी ध्यान केंद्र, प्रशस्त गोशाळा, देशी विदेशी पक्ष्यांसाठी अधिवास क्षेत्र, अद्ययावत असं मत्स्यालय, उद्यानात मुलांसाठी खेळाचे साहित्य उभारण्यात आले आहे. पालखी निवारा परिसरात शंकर, पंचमुखी हनुमान, महादेव, विठ्ठल व गणेशाच्या भव्य अशा संगमरवरी मूर्त्याही ठेवण्यात आलेल्या आहेत. साई पालखी निवारा परिसरात बांधलेल्या दोन इमारती शिर्डी साईबाबा संस्थानाला यापूर्वीच देणगी दाखल देण्यात आलेल्या आहेत.
पालघर जिल्ह्यातील दुर्गम भागातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात घेऊन येण्यासाठीही सातत्याने या ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविले गेले आहेत. जीवनावश्यक वस्तूंबरोबरच शैक्षणिक साहित्य वाटप, कला क्रीडा गुणांना वाव मिळावा म्हणून क्रीडा साहित्यांचं वाटपही वेळोवेळी केले जात असतं. अनेक दानशूर साई भक्तांच्या व संस्थांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात येत असतो. अनेक सामाजिक उपक्रम, वारकऱ्यांसाठी अन्नदान, महाप्रसाद तसेच मोफत रुग्णवाहिका, फिरते दवाखाने, आरोग्य शिबिरे, संगणक शिबिरे असे अनेक उपक्रम या ट्रस्टमार्फत करण्यात येत असतात.